हे पहा, आपण आहोत मडगावाच्या नजीक आणि इकडे काम चालू आहे रोडचं. हे पहा, लेफ्ट साईडला, लेफ्ट साईड झालेली आहे पूर्ण. आणि पुढे तुम्ही जर इकडे अहिल्यानगरकडे जाताय तर तुम्हाला तो देखील तिकडे देखील रोड सिमेंटचा बऱ्यापैकी झालेला आहे. म्हणजे तुम्ही जर बेल्हे गावापर्यंत गेला, बेल्हे गाव ते आळे फाटा हा सिमेंटचा रोड झालेला आहे. आणि बेल्हे गावानंतर पुन्हा पॅच आहे, तर तो जवळजवळ आनेगावाच्या थोडासा पुढेपर्यंत रेग्युलर रोड आहे आपला आधीचा. आणि त्यानंतर पुढे देखील तुम्हाला टाकळी ढोकेश्वरपासून ते अहिल्यानगरपर्यंत तो देखील सिमेंटचा झालेला आहे. म्हणजे दोन हजार सव्वीस एंडिंगपर्यंत होणार आहे हा पूर्ण रोड, कारण भरपूर लोक सर्च करतात आहेत आत्ता माळशेज घाटचा रोड कंडिशन म्हणून, तर त्यासाठी मी बनवतोय हा व्हिडिओ. पण हा जो रोड होता ना, हा पॅच हा पॅच खूप खराब होता आणि आता एकदम क्लिअर झालेला आहे. बाईक राईड वगैरे करायला येताय तुम्ही, ते देखील करू शकता. फक्त हो, घाटाच्या जी खाली कामे चालू आहेत तिकडे तुम्हाला प्रॉब्लेम थोडा फेस करावा लागतो. आता हा फक्त माळशेज घाटापुरताच आहे व्हिडिओ. पुढे तुम्हाला रोडचे जे ज्या ज्या ठिकाणी कामे चालू आहेत त्या ठिकाणी दाखवेल मी. पण आता हा घाटाचा पूर्ण व्हिडिओ मी उतरतोपर्यंत थांबणार आहे, म्हणजे दाखवणार आहे तुम्हाला की घाटात कसा आहे रोड. घाटात एकदम छान झालेला आहे रोड. हे राईट साईडला M T D C resort आहे. मला या बसच्या लवकर पुढे जायचं आहे, कारण याची जी माती उडते त्यामुळे अजून काचेवर खराब होतं काच. टर्न असल्यामुळे मी ओव्हरटेक नाही करू शकत आहे. लवकरच मोठा होईल रोड, मोठा झाल्यावर अजून चांगला होईल घाटात.
आणि धबधबे पाहू शकताय तुम्ही, तुम्हाला दिसेल धबधबे देखील मस्त आहेत. प्रवासी येत असतात. सॅटर्डे संडे खूप गर्दी असते. तुम्ही जर सॅटर्डे संडे सोडून आलात तर तुम्ही मस्त एन्जॉय करू शकता. आता धुक्यामध्ये दिसणार नाहीत वॉटरफॉल, पण खूप मोठे मोठे वॉटरफॉल आहेत, दिसतात. राईट साईडनेच ठेवा थोडीशी गाडी, लेफ्ट साईडला जास्त जाऊ नका. समोरची गाडी पहा पहिले, नाहीतर हे पहा तुम्हाला लँडस्लायडिंग झालेले दिसेल. हे पहा मोठे मोठे दगड येतात खाली, पुढे पण झालेलं आहे. पहा या ठिकाणी भरपूर झालेलं आहे. हा जो मेन बोगद्याच्या बाजूचा परिसर आहे, इकडे होतो भरपूर. या ठिकाणी शॉप्स असतात. या ठिकाणी कधी मॅगी खावा, मस्त वाटते थोड्या पाव पावसात गरम गरम मॅगी. या बोगद्यामध्ये भरपूर मस्त असे ड्रॉइंग काढले होते. आपले महाराजांचे जे मावळे आहेत त्यांचे ड्रॉइंग होते ते. आत्ता काय झालं, माती बसून ते विजिबिलिटी थोडीशी कमी झाली त्यांची, म्हणजे दिसायला खराब वाटते ते, पण हो लवकरच ते साफ होतील पावसाळा झाल्यावर. आणि हा जो परिसर होता ना, हाच खूप खराब होता, आता एकदम छान झालेला आहे. या ठिकाणी मारुतीरायांचं शंकरांचं मंदिर आहे, भोले शंकरांचं. हे पहा, हा परिसर रोड एकदम छान झालेला आहे. या ठिकाणी आधी याच ठिकाणी पंधरा ते वीस मिनिटं लागायचे. आता तुम्हाला नॅचरल कार वॉश देखील दिसेल, म्हणजे जर नॅचरल कार वॉश करून घ्यायचे असेल तर घेऊ शकता, कारण या ठिकाणी खूप पाणी पडतं वरून. हे पहा धबधबे.
या ठिकाणी भरपूर गाडीवाले पाण्याच्या खालीच पग ठेवतात गाडी. त्याने होतं असं की ज्यावेळी पाणी पडतं त्यावेळी समोरचं काहीच दिसत नाही, त्यामुळे वायपर चालू ठेवा. घाट सुंदर परिसर आहे, खूप सुंदर आहे. आता आपल्याला लवकर मुंबईला पोहोचायचं आहे, त्यामुळं थांबत नाही आहे. मी आधी भरपूर व्हिडिओज केलेले आहेत माळशेज घाटावर. आज डेट आहे एकोणीस ऑगस्ट दोन हजार पंचवीस. एकोणीस ऑगस्टचे अपडेट आहे हे. तर मग व्हिडिओ तुम्हाला एक दोन दिवसात जाईलच, अपलोड होईल वेळेनुसार. हां, दुसरी एक गोष्ट अशी सांगायची तुम्हाला, हे पहा स्पीडचं लिमिट जे आहे ते फोर्टी किलोमीटर पर आवर आहे. म्हणजे या ठिकाणी तुम्ही दहा पंधरा पंधरा मिनिटामध्ये तुम्ही घाट उतरू शकता. आधी हाच घाट उतरण्यासाठी अर्धा तास जायचा, म्हणजे अर्धा तासापेक्षा जास्त वेळ लागायचा. पण आता तसं नाही आहे. हा पहा, हा जो मेन टर्न आहे या ठिकाणी देखील एकदम क्लीन झालेला आहे रोड. पहिले पन्नासचा पाहिजे होता, एकदम मस्त झालेला आहे पुढे. कसं आहे, एकदम हिरवेगार झालेले आहे डोंगर, झाडं वगैरे खूप हिरवी आहेत. हे पहा, एक ट्रेकर आहे या ठिकाणी. अरे यार, आत्ता झालं असं, मला एक युट्यूबर भेटला होता जो वेस्ट बेंगलचा आहे आणि त्याच्या चॅनलचं नाव आहे फायनल डेस्टिनेशन म्हणून. खूप म्हणजे सोलो राईड वगैरे करतो तो. त्याने यामाहा एरॉक्स या गाडीवर, म्हणजे दीडशे सी सीची गाडी आहे, त्या गाडीवर त्याने लडाख सिरीज पूर्ण केली आणि खूप छान डिटेल्समध्ये त्याने व्हिडिओज टाकलेले आहेत.
अ, तर तो आत्ता मला या माळशेज घाटामध्ये भेटला. म्हणजे तो आत्ता महाराष्ट्राचे जे दुर्ग आहेत आपले, अ, म्हणजे हरिहर किल्ला असेल किंवा सांदन व्हॅली, अ, हा परिसर एक्सप्लोअर केलाय. आता त्यांना कलावंतीन दुर्गाला जायचं म्हणजे पनवेलला. तर अ, त्या साईडला जाण्यासाठी तर त्यांना मी आत्ता बोलत होतो की माझ्यासोबत चला, मी तुम्हाला सोडेल पुढे. पण अ, थोडंसं सिक्युरिटी रिझन मला नाही वाटत, अ, पण का त्यांना म्हणजे माहिती नसल्यामुळे मी त्यांना सांगत होतो की बदलापूरवरून तुम्हाला नजदीक आहे, अ, कर्जतला जायचं होतं, कर्जतवरून ते पुढे पनवेलला जाणार होते. तर त्यांना सांगत होतो, पण म्हणजे त्यांच्या बोलण्यावरून त्यांना यायचं नव्हतं असं वाटत होतं. म्हणजे कदाचित काय माहीत नाही त्यांनी काय विचार केला असेल, असो. पण त्यांना मी सांगितलं की अ, तुमचे व्हिडिओज वगैरे खूप छान आहेत. तर ते भेटले होते, ज्यामध्ये मध्ये पॉज घेतला होता मी. या ठिकाणी दाखवतोय पण ते भेटलेले मला, कारण त्यांना मी लांबूनच ओळखलं, कारण त्यांचे त्यांना मी फॉलो करतो आणि खूप छान व्हिडिओज बनवतात, हिंदीमध्ये असतात कंटेंट त्यांचं. आणि मला जी त्यांनी लडाख सिरीज केली पूर्ण, ती खूप छान केली. तर अ, त्यामुळे मी थोडंसं अ, त्यांचा फॅन झालो आणि ते आता Maharashtra दौऱ्यावर आहेत आणि छान वाटतं असं एखादा जर आपल्याला एखादा यूट्यूबर चांगला आवडणार आहे तर अ, तो भेटला प्रत्यक्ष. तर आत्ताच बसमध्ये बसले ते मागे.
तुम्ही पण एकदा पाहून बघा त्यांचे व्हिडिओज, तुम्हाला पण आवडतील.
अ, तुम्ही पण पहा, कारण आम्ही सर्व म्हणजे मी पूर्ण त्यांनी काहीतरी पंचवीस की तीस व्हिडिओज टाकले लडाख सिरीजवर पूर्ण. म्हणजे ती मोठी राईड होती, पंधरा ते सोळा दिवसांचा काहीतरी त्यांचा प्लॅन होता. आणि स्कूटीवर जातात आणि कसे जायला पाहिजे, काय घ्यायला पाहिजे, काय आपल्याला कोणत्या गोष्टी गरजेच्या आहेत, त्या सर्व डिटेलमध्ये त्यांनी टाकलेलं आहे तिकडे. अ, तर त्यामुळे मला ते पूर्ण डिटेल्समध्ये आपण जेव्हा व्हिडिओ बनवतो किंवा समोर आपल्याला एक माहिती येते त्या परिसराबद्दल. लडाख राईड म्हणजे प्रत्येकाचं एक स्वप्न आहे, ज्यांच्याकडे बाईक वगैरे किंवा तुम्हाला फिरायला जातात तर लडाख म्हणजे अशा अननोन ठिकाणी, कारण त्या ठिकाणी फार अ, ऑक्सिजनचे वगैरे इश्यू असतात वगैरे नाही का, तर अशा ठिकाणी ते एक्सप्लोअर करतात येत आणि एवढ्या डिटेल्समध्ये आपल्याला पूर्ण माहिती गाईड करतात येत, तर हे खूप महत्त्वाचं आहे. आणि त्यामुळे मी त्यांचा जास्तच फॅन झालो, कारण खूप डिटेल्समध्ये टाकलेले आहेत. तुम्ही नक्की एक्सप्लोअर करा त्यांचा चॅनल. त्यांच्या चॅनलचं नाव आहे फायनल डेस्टिनेशन. म्हणजे चॅनलचं नाव पण त्याचं युनिक आहे थोडं, मूवीज प्रमाणे. फायनल डेस्टिनेशन मूवी पाहिले असेल तुम्ही. तर ते प्रॉपर वेस्ट बंगालचे आहेत आणि त्यांचा जो टोन आहे बोलण्याचा तो थोडा बंगाली तुम्हाला वाटेल हिंदीमध्ये, पण खूप छान, खूप डिटेल्समध्ये टाकलेले आहेत त्यांनी व्हिडिओ. मला वाटत होतं त्यांनी यावं माझ्यासोबत, पण माहीत नाही ते का आले नाहीत. हे बघा, इकडे खूप खांदलेला आहे रस्ता आणि खूप मला तर डिस्टन्सवरून कळत असेल की किती मोठा होतोय आपला जो माळशेज घाटातला रोड आहे. आणि या ठिकाणी दिसतोय तुम्हाला असा काही परिसर आहे. पुढे झाडे वगैरे तोडलेली आहेत भरपूर. हे बघा, इकडे अजून म्हणजे माती वगैरे टाकलेली आहे साईडला. ॲक्च्युली माती नाही टाकलेली ती, ती त्या ठिकाणची जी झाडं होती ती तोडलेली आहेत, त्यामुळे तो परिसर मोकळा दिसतोय. आणि समोर डोंगराचा व्ह्यू पहा तुम्ही फक्त. भैरवगड येतो आणि भैरवगड पूर्ण पूर्ण ढगांमध्ये आहे. काय असेल परिसर तो, तो त्या ठिकाणी एक्सप्लोर करायला पाहिजे. आणि त्याच्याच बाजूला एक वॉटरफॉल पडतोय, दिसतोय का नाही माहित नाही तुम्हाला. दोन तीन आहेत, खूप छान आहे, खूप म्हणजे खूप मोठे मोठे वॉटरफॉल आहेत. आणि इकडे काय आहे, इकडे कोणी जास्त येत नाही, जास्त माहिती नसल्यामुळं लोक येत नाहीत जास्त. खूप सुंदर परिसर आहे, खूप म्हणजे खूप सुंदर आहे. काय बोलू या परिसराबद्दल, म्हणजे शब्द नाहीत असा निसर्गरम्य परिसर.
आणि ही आवळ्याची वाडी, असं छोटं गाव आहे आवळ्याची वाडी, मस्त नाव आहे ना. कदाचित आवळे जास्त असतील या ठिकाणी म्हणून कदाचित आवळ्याची वाडी पडलं असावं, काय माहित नाही. ठीक आहे. आणि रात्रंदिवस चालू असतं काम हे. हे काम म्हणजे तुम्हाला दिवसाच दिसतंय, दिवसा काम करत असं नाहीये, रात्री देखील काम चालू असतं हे पूर्ण. तेव्हा एवढे मोठे मोठे रोड तोडायचे आणि बनवायचं प्लेन. म्हणजे हा जो एक्स्ट्रा झालेली माती आहे तीच पुढे रोडमध्ये या ठिकाणी वापरणार, अजून कडक होणार. हे बघा, हे रात्रंदिवस चालू आहे काम, म्हणजे दोन शिफ्टमध्ये काम चालू असणार. ज्यावेळी रात्री आम्ही येत होतो अकरा बारा वाजता त्यावेळी देखील हे काम चालू होतं, जे रात्रभर काम चालू आहे, असं नाही की फक्त डेलाच काम करतात, म्हणजे युद्ध पातळीवर चालू आहे असं सांगायला काय हरकत नाही. तर खूप मोठा होतोय आणि चांगली गोष्ट आहे, मोठा होणार आहे रोड. आधी खूप छोटा होता रोड. हा रोड मोठा झाला का वाहतूक देखील जास्त येणार आहे, जास्त लोक येणार आहेत या ठिकाणी. ठीक आहे, पुढून आता मी जरा मुंबईत जरा रोड अवॉइड करतोय, म्हणजे जो आपला याचा रोड आहे मा म्हणजे कल्याण साईडला मुरबाडपर्यंत जात नाही मी. हे हनुमंत हॉटेल पुढे, आणि तिथून आपल्याला लेफ्टला जायचं आहे. हा लेफ्ट घ्यायचा आहे तुम्हाला, हा रोड घ्यायचा आहे. ब्रिज क्रॉस केल्यानंतर लगेचच आहे.
ठीक आहे, चला, तुम्हाला काही अपडेट वगैरे पाहिजे असतील किंवा काही विचारायचे असेल माहिती तर तुम्ही कमेंटमध्ये विचारा मला, मी नक्कीच त्याचा आन्सर करेल. आणि असेच नवीन नवीन व्हिडिओ मी टाकत असतो, ते देखील तुम्ही पहा. आपले माहितीपूर्वक मी व्हिडिओ देत असतो. ठीक आहे, चला भेटू असंच पुन्हा एखाद्या नवीन व्हिडिओजमध्ये. तोपर्यंत फिरत राहा, प्रवासाचा आनंद घ्या, मजा करा, कारण जीवन फार सुंदर आहे.